आज देवेंद्र Vijay Wadettiwar म्हटले की आम्ही सहा महिन्याचा पगार द्यायला तयार आहोत आमदारांचा, भाजपनी आणि सगळ्यांनी द्यावा. काय वाटतं तुम्हाला प्रदेशात?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पूरजन्य अशी परिस्थिती जवळजवळ सहा जिल्ह्यांमध्ये आहे. सर्व ठिकाणी आदरणीय देवेंद्रजीच्या सरकारच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे सर्व भागांमध्ये तिथल्या असणाऱ्या अधिकारी वर्गांना त्या ठिकाणी काय नुकसान भरपाई झाली झालेली आहे याची पाहणी करून तिथल्या असणाऱ्या पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक असणारी सर्व मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे सरकार मायबाप म्हणून पूर्ण तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. दहा दिवसाच्या आत झालेल्या नुकसान भरपाईचे पैसेसुद्धा हे त्यांच्या अकाउंटवरती जातील असं आश्वासनही सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. सर्व भारतीय जनता पार्टीच्या खासदार आणि आमदारांनी एक महिन्याचं पूर्णच्या पूर्ण वेतन जे आहे ते वेतन हे या ज्या आपदाग्रस्त आहेत त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे सरकार शंभर टक्के या सगळ्या ज्यांना या पुराच्या पाण्याचा आणि तिथे झालेलं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्यांच्या पाठीशी सरकार हे शंभर टक्के त्यांच्या पाठीशी आहे. वडेट्टीवार यांनी सहा महिन्याचं वेतन हे दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे खरं तर मनपूर्वक धन्यवाद.
ते म्हणतात की भाजपनं पण द्यावं, भाजपच्या आमदारांनी.
ते सांगणार एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, राजकारण म्हणून या सगळ्या गोष्टी करणं हे योग्य नसतं. आपल्याला कदाचित याची कल्पना असेल, ग्रामीण भागामधील असणारा लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी यांना हे वेतन जे मिळत असतं ते वेतन त्यांच्या प्रवास भत्ते वगैरे यासाठी मिळत असतं. त्यामुळे त्यांची भावना जरी काही त्यामधली असली तरी मला असं वाटतं की यामध्ये राजकारण करणं योग्य नाही. आम्ही बरेच वर्ष पाहिलं आहे की काही लोकप्रतिनिधी हे गडगंज पैसे असतात, परंतु काही लोकप्रतिनिधी जे आहेत ते ग्रामीण भागामध्ये काम करणारे की ज्यांना या सगळ्या विषयासाठी प्रवास भत्ता आणि या सगळ्या विषयासाठी प्रचंड व्यवस्था ही स्वतःला उभी करायची असते. त्यामुळे सरकार आवश्यक असणारा सर्व निधी जो आहे किंवा त्यांना आवश्यक असणारा जे जे लागेल ते सरकार मायबाप म्हणून नक्की देईल, यात काही शंका नाही.
राज ठाकरे राज ठाकरे राज ठाकरे म्हणतात हेक्टरी तीस हजार रुपये मदत द्या.
सर, विरो विरो सर विरोधक जे आहेत ते विरोधक यावेळेस सरकार बांधावर होतं दुसऱ्या दिवशी पुराच्या, परंतु विरोधक घरी बसून बहुतांश विरोधक टीका करतायत. विरोधकांनी दबाव निर्माण करायला पाहिजे, परंतु ते कुठेतरी नुकसान भरपाईची पाहणी करताना दिसत नाही. मग काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असो किंवा इतर नेते असो.
हे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामधली असणारी परिस्थिती लक्षात घेता आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि सर्व मंत्री असतील आणि सर्व लोकप्रतिनिधी हे ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती आहे त्या ठिकाणी स्वतः जाऊन तिकडच्या असणाऱ्या नागरिकांना मदत करण्याचं काम करतायत. खरं तर या सगळ्या विषयांमध्ये कोणावरती अशी आपत्ती येऊ नये ही खरं तर धारणा प्रत्येकाची असली पाहिजे आणि त्यामुळे सरकार म्हणून जे आवश्यक आहे आणि नागरिक म्हणून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या एन जी ओ जे आहेत ते एन जी ओसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पूरग्रस्त भागांमध्ये जाऊन स्वतः तिथे जाऊन पाहणी करून त्या ठिकाणी तिथल्या लोकांना जी मदत करता येऊ शकते ती मदत करण्याचं काम करतो.
राज ठाकरेंनी पत्र लिहिलं आहे मुख्यमंत्र्यांना,
धन्यवाद. धन्यवाद.
सर, पदवीधर पद पदवीधर पदवीधर तुम्ही मेळावा घेतायत,
त्यांनी हेक्टरी तीस हजार रुपये.
दुपारी दुपारी बैठक, दुपारी प्रेस आहे.
पदवी सर पदवीधरचा मेळावा घेतात.